बागुलला 13,642 मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
13,642?
हो.
Direct confirm?
Confirm.
तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढताय रे तुम्ही एवढे? 13,442 वोटिंग्सने तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, 2-4 लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
1 कोटी दिले तर तुम्हाला 11,250 पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, 1 कोटी दिले तर 11,250 पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो एक 10-15 मिनिटं, 20 मिनिटं. हा, हे सगळेचे सगळे निवडून आलेले आहे. मी त्याला विचारलं कसं शक्य आहे म्हटलं हे, तर त्याचं म्हणणं असं आहे की जे अपक्ष आहेत त्यांना 100 वोटिंगच्या पुढं काही वोटिंग पडणार नाही आणि जो मेन उमेदवार त्याला 13,642 वोटिंग पडतील. मी त्याला हे पण विचारलं की एवढं तू शाश्वती कशी देतोय, तर त्याचं म्हणणं झालं की मी मशीनवाल्याशी बोललेलो आहे म्हणे. मग मी त्याला म्हटलं मशीनवाला म्हणजे, तो म्हणतोय EVMवाला. आणि त्याची मागणी माझ्याकडे अशी आहे की तू जर कधी मला 1 कोटी जर अमाऊंट दिली तर मी 11,250 वोटिंग तुझ्यासाठी मिळवून देईल.